हुपरी शहरातील जलकुंभ संरक्षण रामभरोसे. जलकुंभाजवळच वाहन पार्किंग होत असल्याने जलकुंभाला धोका. हुपरी शहरातील वॉर्ड क्रमांक चार मधील मातंग वसाहतीजवळ असणाऱ्या नगर परिषदेच्या वतीने बांधण्यात येणाऱ्या जलकुंभातून शहरातील गावभाग प्रभाग एक, दोन, तीन या प्रभागांना पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र या जलकुंभाचे संरक्षण रामभरोसे असल्याचे चित्र आहे. या जलकुंभाच्या सभोवताली संरक्षण भिंत बांधणे गरजेचे असताना आज तागायत संरक्षण भिंत बांधली गेली नाही. या ठिकाणी संरक्षणासाठी कर्मचारी देखील हजर केले जात नाहीत. याउलट जलकुंभाजवळच अनेक वाहनांचे पार्किंग केले जाते. परिणामी या जलकुंभाच्या खांबांना धोका निर्माण झाला असून या जलकुंभाच्या सभोवती संरक्षण भिंत लवकरात लवकर बांधण्यात यावी व शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलकुंभाचे संरक्षण करण्यात यावे अशी मागणी शहरातील नागरिकांच्याकडून होत आहे. नगरपालिका प्रशासन याकडे गांभीर्यपूर्ण लक्ष देऊन संरक्षण भिंत लवकरात लवकर बांधतील का, की एखादा अनुचित प्रकार घडल्यावरच नगरपालिका प्रशासनाला जाग येणार, असा प्रश्न या निमित्ताने नागरिकांसमोर उपस्थित होत आहे. प्रतिनिधी गुळूबाई शहाबुद्दीन.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.